मी कुमारी वैदेही लक्ष्मण पाटील, मी महाड विभागातून आली आहे. सर्वप्रथम मी Seva Sahayog Foundation आणि महानगर गॅस लिमिटेड यांचे आभार मानते, कारण त्यांनी मासिक पाळीसारख्या विषयावर आम्हा मुलींना खुलून बोलण्याची संधी दिली. पिता रक्षती कौमारे, भर्ता रक्षती यौवने, रक्षिणी ती स्थविरे पुत्रा, न स्त्री स्वातंत्र्य अहिर्ती. स्त्री प्रतिष्ठेच्या एकता आणि एकात्मतेच्या बढाया करणारे आम्ही या मनुस्मृतीमधील श्लोकाप्रमाणे जसं अलंकाराच्या गोंडस नावाखाली स्त्रीला जखडलं, तसंच मासिक पाळी नावाच्या विटाळ संकल्पनेत आमच्या पुरुषत्वाला ग्रासल्याचे आज मला दिसते. आणि हाच विषय चिंतेचा होऊन बसतो. तरी याबद्दल चिंता करायची तुम्हा आम्हाला काहीच गरज नाही, कारण चिंता ही माणसाच्या आयुष्याला चितेकडे घेऊन जाणारी असते आणि चिंतन हेच माणसाच्या आयुष्यात चैतन्य फुलवण्याचं काम करतं. म्हणून याच विषयावर चिंतन करायला मी तुमच्यासमोर उभी आहे, स्पर्धक वैदेही पाटील. आपल्यासमोर विषय मांडते मासिक पाळी आणि शाळा. मासिक पाळी आली म्हणून आईने मला करू दिली नाही देवपूजा. खरंच मासिक पाळी येणे ही स्त्रियांसाठी असते का हो सजा? मासिक पाळी आली की आई नियमांची यादीच बनवून देते. नशीब माझं, मासिक पाळी प्रत्येक महिन्यात 5 दिवसच येते. बर्थडे आहे तिचा, MC आली, कावळा शिवला, युद्धावर आहे ती. हे सगळे कोडवर्क मासिक पाळीत असतात. पाळी हा विषय चार चौघात बोलता येईलच असं नाही. खरं तर पाळी ही स्त्रीची ओळख, बाईपणाची मिरवता येईल अशी खूण, तरीही पाळीला विटाळ म्हणूनच संबोधले जाते. पूर्वीपासून चालू असलेल्या गैरसमजुतींनी स्त्रीला वाळीत टाकल्यासारखी स्थिती असते. मासिक पाळी आणि शाळा हा असा विषय आहे जो कदाचित काहींना अस्वस्थ करेल, पण तुम्हा सर्वांना माहितीच आहे की 28 मे हा दिवस जागतिक मासिक पाळी दिन म्हणून साजरा केला जातो आणि याच दिवसाचे औचित्य साधून आपण मासिक पाळी या विषयावर आज खुलून बोलायला हवं. काहींना विचित्र वाटेल आणि काही जण तर या विषयावर उघडपणाने बोलणेच टाळतील, पण मला असं वाटतं की मुळात जी समस्याच नाही तिच्याकडे समस्या म्हणूनच पाहिलं जातं, ती म्हणजे स्त्रीची मासिक पाळी. उंबरठ्यातला विषय आपण उंबरठ्या बाहेर काढू. चला तर मग तिच्यावर बोलू काही. आपण शाळेमध्ये सायन्स शिकतो, मानवी शरीर रचना, प्रजनन प्रक्रिया, हार्मोन्स, सर्व काही. पण हाच विषय जेव्हा खऱ्या आयुष्यासमोर येतो, म्हणजे एखाद्या मुलीला मासिक पाळी येते, तेव्हा बऱ्याच वेळा शाळा मौन राहते, शिक्षक मौन राहतात, पालकही मौन राहतात. पण या सगळ्यात सर्वात जास्त त्रास कोणाला होतो माहितीये? त्या मुलीला, जी अजून लहान आहे, घाबरली आहे आणि आपल्याला कोणीतरी समजून सांगावं असं तिला वाटत असतं. शाळांमध्ये विशेषतः ग्रामीण भागात मासिक पाळी सुरू झाल्यानंतर मुली गहाळ राहतात. काही मुली तर शिक्षणच अर्धवट सोडतात. कारण काय? शाळांमध्ये स्वच्छतागृह नाही, सॅनिटरी नॅपकिन्स मिळत नाहीत, शिक्षकांकडून समज नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजूनही समाजात या विषयावर खुलेपणाने बोलायला संकोच वाटतो.
माझ्यासोबत झालेला एक प्रसंग मला आज इथे नमूद करावासा वाटतो. माझ्यासोबतची एक मैत्रीण आम्ही सहावीत शिकत असताना अचानक एक दिवस रडत रडत घरी निघून गेली. कोणाला काहीच कळलं नाही. काही दिवस ती शाळेतही आली नाही. पुन्हा भेट झाल्यावर असं कळलं की तेव्हा तिला तिची पहिली मासिक पाळी आली होती. तेव्हा तिने शाळेच्या टॉयलेटमध्ये रक्त बघितलं. ती खूप घाबरली. शिक्षकांना सांगायची हिंमत झाली नाही. काही मुलं तिच्याकडे बघून हसू लागली आणि म्हणून पुन्हा तिला त्या शाळेत जाण्याचीच भीती वाटू लागली. किती शरमेची गोष्ट आहे ही. असे अनुभव कितीतरी मुलींना येत आहेत, पण अजूनही आपण समाज म्हणून, शाळा म्हणून, पालक म्हणून गप्प बसलो आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की शाळा हे केवळ शिक्षणाचं केंद्र नसावं, ते विचारांचं केंद्र असावं, आत्मविश्वासाचं केंद्र असावं. तर ते पाळी या विषयावर योग्य ते शिक्षण देणं खूप गरजेचं आहे. कारण शिक्षण म्हणजे फक्त गणित आणि विज्ञान नव्हे, तर स्वतःला समजून घेणे आणि स्वतःसोबत स्त्रीत्वाचा सन्मान राखता येणे हे देखील आहे. भारतातच नव्हे तर जगातील बऱ्याच देशांमध्ये मासिक पाळीबाबत अंधश्रद्धा पाळल्या जातात. नेपाळमध्ये चौपाडी नावाची एक प्रथा आहे. तेथे मासिक पाळी आलेल्या स्त्रीस घरात न राहता गोठ्यात राहावं असं सांगितलं जातं. आसामच्या कामाख्या देवीचं मंदिर एक शक्तिपीठ म्हणून पाहिलं जातं. हे मंदिर गुवाहाटी इथे आहे. आसामच्या कामाख्या देवीला मासिक पाळीची देवी असा दर्जा दिला आहे. म्हणजे एकीकडे शक्तिपीठ म्हणून आसामच्या कामाख्या देवीची पूजा केली जाते आणि दुसरीकडे मासिक पाळीबाबतच्या अंधश्रद्धांना वाव दिला जातो. आपण मासिक पाळी या गोष्टीकडे कधी उघड्या आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलंच नाही, हे दुर्दैवच म्हणावं लागेल. त्यामुळे मला असं वाटतं की शाळेंनी पुढाकार घेणं खूप गरजेचं आहे. शाळा प्रशासनाने मुलींबरोबरच मुलांनाही याविषयी समज द्यायला हवी. त्यांनाही शिकवण देऊन संवेदनशील करणे ही आत्ताच्या काळाची खूप मोठी गरज आहे. कारण एका मुलाला कळेल की मासिक पाळी हा विषय काय, तर तो गर्ल्स प्रॉब्लेम नाही, तर ह्युमन बॉडीज एक नित्यकर्म आहे. यामुळे समाज जीवनात खूप मोठा बदल घडू शकतो. समाजात स्त्रीबाबत आदराची आणि समानतेची भावना निर्माण होऊ शकते. या सगळ्याची सुरुवात स्वतःपासून आणि शाळेपासूनच व्हायला हवी. नेल्सन मंडेला असं म्हणतात, education is the most powerful weapon which do you can use to change the world. खरंच जर शिक्षण हे जग बदलणारं शस्त्र असेल तर शाळेंनी मुलींसाठी स्वच्छता, सुरक्षितता आणि आत्मसन्मान सुनिश्चित करणारी पायाभूत सुविधा तयार करणे खूप गरजेचं आहे. आरोग्य शिक्षणाच्या माध्यमातून पाळीबाबत जागरूकता वाढवली पाहिजे. शाळेंनी या विषयावर संवेदनशीलता दाखवली पाहिजे. म्हणून मी जाता जाता एवढेच म्हणेन, होऊ द्या ना वाद आता संवाद झाला पाहिजे, अरे माणसाच्या स्पंदनाचा नाद आला पाहिजे. एक नवी साद जी होऊ द्यावी पोरकी, अरे माणसाच्या अंतरातून नाद आला पाहिजे, अरे माणसाच्या अंतरातून नाद आला पाहिजे. तो नाद स्त्री जाणीवेचा असावा, तो नाद मासिक पाळी आणि शाळा यांच्या समन्वयाचा असावा. इतकाच आशावाद मी व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.
मी कुमारी वैदेही लक्ष्मण पाटील, मी महाड विभागातून आली आहे. सर्वप्रथम मी Seva Sahayog Foundation आणि महानगर गॅस लिमिटेड यांचे आभार मानते, कारण त्यांनी मासिक पाळीसारख्या विषयावर आम्हा मुलींना खुलून बोलण्याची संधी दिली. पिता रक्षती कौमारे, भर्ता रक्षती यौवने, रक्षिणी ती स्थविरे पुत्रा, न स्त्री स्वातंत्र्य अहिर्ती. स्त्री प्रतिष्ठेच्या एकता आणि एकात्मतेच्या बढाया करणारे आम्ही या मनुस्मृतीमधील श्लोकाप्रमाणे जसं अलंकाराच्या गोंडस नावाखाली स्त्रीला जखडलं, तसंच मासिक पाळी नावाच्या विटाळ संकल्पनेत आमच्या पुरुषत्वाला ग्रासल्याचे आज मला दिसते आणि हाच विषय चिंतेचा होऊन बसतो. तरी याबद्दल चिंता करायची तुम्हा आम्हाला काहीच गरज नाही, कारण चिंता ही माणसाच्या आयुष्याला चितेकडे घेऊन जाणारी असते आणि चिंतन हेच माणसाच्या आयुष्यात चैतन्य फुलवण्याचं काम करतं. म्हणून याच विषयावर चिंतन करायला मी तुमच्या समोर उभी आहे, स्पर्धक वैदेही पाटील. आपल्या समोर विषय मांडते मासिक पाळी आणि शाळा. मासिक पाळी आली म्हणून आईने मला करू दिली नाही देवपूजा. खरंच मासिक पाळी येणे ही स्त्रियांसाठी असते का हो सजा? मासिक पाळी आली की आई नियमांची यादीच बनवून देते. नशीब माझं, मासिक पाळी प्रत्येक महिन्यात 5 दिवसच येते. बर्थडे आहे तिचा, MC आली, कावळा शिवला, युद्धावर आहे ती. हे सगळे कोडवर्क मासिक पाळीत असतात. पाळी हा विषय चार चौघात बोलता येईलच असं नाही. खरं तर पाळी ही स्त्रीची ओळख, बाईपणाची मिरवता येईल अशी खूण, तरीही पाळीला विटाळ म्हणूनच संबोधले जाते. पूर्वीपासून चालू असलेल्या गैरसमजुतींनी स्त्रीला वाळीत टाकल्यासारखी स्थिती असते. मासिक पाळी आणि शाळा हा असा विषय आहे जो कदाचित काहींना अस्वस्थ करेल, पण तुम्हा सर्वांना माहितीच आहे की 28 मे हा दिवस जागतिक मासिक पाळी दिन म्हणून साजरा केला जातो आणि याच दिवसाचे औचित्य साधून आपण मासिक पाळी या विषयावर आज खुलून बोलायला हवं. काहींना विचित्र वाटेल आणि काही जण तर या विषयावर उघडपणाने बोलणेच टाळतील, पण मला असं वाटतं की मुळात जी समस्याच नाही तिच्याकडे समस्या म्हणूनच पाहिलं जातं, ती म्हणजे स्त्रीची मासिक पाळी. उंबरठ्यातला विषय आपण उंबरठ्या बाहेर काढू. चला तर मग तिच्यावर बोलू काही. आपण शाळेमध्ये सायन्स शिकतो, मानवी शरीर रचना, प्रजनन प्रक्रिया, हार्मोन्स, सर्व काही. पण हाच विषय जेव्हा खऱ्या आयुष्यासमोर येतो, म्हणजे एखाद्या मुलीला मासिक पाळी येते, तेव्हा बऱ्याच वेळा शाळा मौन राहते, शिक्षक मौन राहतात, पालकही मौन राहतात. पण या सगळ्यात सर्वात जास्त त्रास कोणाला होतो माहितीये? त्या मुलीला, जी अजून लहान आहे, घाबरली आहे आणि आपल्याला कोणीतरी समजून सांगावं असं तिला वाटत असतं. शाळांमध्ये विशेषतः ग्रामीण भागात मासिक पाळी सुरू झाल्यानंतर मुली गहाळ राहतात. काही मुली तर शिक्षणच अर्धवट सोडतात. कारण काय? शाळांमध्ये स्वच्छतागृह नाही, सॅनिटरी नॅपकिन्स मिळत नाहीत, शिक्षकांकडून समज नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजूनही समाजात या विषयावर खुलेपणाने बोलायला संकोच वाटतो.
माझ्यासोबत झालेला एक प्रसंग मला इथे नमूद करावासा वाटतो. माझ्यासोबतची एक मैत्रीण आम्ही सहावीत शिकत असताना अचानक एक दिवस रडत रडत घरी निघून गेली. कोणाला काहीच कळलं नाही. काही दिवस ती शाळेतही आली नाही. पुन्हा भेट झाल्यावर असं कळलं की तेव्हा तिला तिची पहिली मासिक पाळी आली होती. तेव्हा तिने शाळेच्या टॉयलेटमध्ये रक्त बघितलं. ती खूप घाबरली. शिक्षकांना सांगायची हिंमत झाली नाही. काही मुलं तिच्याकडे बघून हसू लागली आणि म्हणून पुन्हा तिला त्या शाळेत जाण्याचीच भीती वाटू लागली. किती शरमेची गोष्ट आहे ही. असे अनुभव कितीतरी मुलींना येत आहेत, पण अजूनही आपण समाज म्हणून, शाळा म्हणून, पालक म्हणून गप्प बसलो आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की शाळा हे केवळ शिक्षणाचं केंद्र नसावं, ते विचारांचं केंद्र असावं, आत्मविश्वासाचं केंद्र असावं. तर ते पाळी या विषयावर योग्य ते शिक्षण देणं खूप गरजेचं आहे. कारण शिक्षण म्हणजे फक्त गणित आणि विज्ञान नव्हे, तर स्वतःला समजून घेणे आणि स्वतःसोबत स्त्रीत्वाचा सन्मान राखता येणे हे देखील आहे. भारतातच नव्हे तर जगातील बऱ्याच देशांमध्ये मासिक पाळीबाबत अंधश्रद्धा पाळल्या जातात. नेपाळमध्ये चौपाडी नावाची एक प्रथा आहे. तेथे मासिक पाळी आलेल्या स्त्रीस घरात न राहता गोठ्यात राहावं असं सांगितलं जातं. आसामच्या कामाख्या देवीचं मंदिर एक शक्तिपीठ म्हणून पाहिलं जातं. हे मंदिर गुवाहाटी इथे आहे. आसामच्या कामाख्या देवीला मासिक पाळीची देवी असा दर्जा दिला आहे. म्हणजे एकीकडे शक्तिपीठ म्हणून आसामच्या कामाख्या देवीची पूजा केली जाते आणि दुसरीकडे मासिक पाळीबाबतच्या अंधश्रद्धांना वाव दिला जातो. आपण मासिक पाळी या गोष्टीकडे कधी उघड्या आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहिलंच नाही, हे दुर्दैवच म्हणावं लागेल. त्यामुळे मला असं वाटतं की शाळेंनी पुढाकार घेणं खूप गरजेचं आहे. शाळा प्रशासनाने मुलींबरोबरच मुलांनाही याविषयी समज द्यायला हवी. त्यांनाही शिकवण देऊन संवेदनशील करणे ही आत्ताच्या काळाची खूप मोठी गरज आहे. कारण एका मुलाला कळेल की मासिक पाळी हा विषय काय, तर तो गर्ल्स प्रॉब्लेम नाही, तर ह्युमन बॉडीज एक नित्यकर्म आहे. यामुळे समाज जीवनात खूप मोठा बदल घडू शकतो. समाजात स्त्रीबाबत आदराची आणि समानतेची भावना निर्माण होऊ शकते. या सगळ्याची सुरुवात स्वतःपासून आणि शाळेपासूनच व्हायला हवी. नेल्सन मंडेला असं म्हणतात, education is the most powerful weapon which do you can use to change the world. खरंच जर शिक्षण हे जग बदलणारं शस्त्र असेल तर शाळेंनी मुलींसाठी स्वच्छता, सुरक्षितता आणि आत्मसन्मान सुनिश्चित करणारी पायाभूत सुविधा तयार करणे खूप गरजेचं आहे. आरोग्य शिक्षणाच्या माध्यमातून पाळीबाबत जागरूकता वाढवली पाहिजे. शाळेंनी या विषयावर संवेदनशीलता दाखवली पाहिजे. म्हणून मी जाता जाता एवढेच म्हणेन, होऊ द्या ना वाद आता संवाद झाला पाहिजे, अरे माणसाच्या स्पंदनाचा नाद आला पाहिजे. एक नवी साध जी होऊ द्यावी पोरकी, अरे माणसाच्या अंतरातून नाद आला पाहिजे, अरे माणसाच्या अंतरातून नाद आला पाहिजे. तो नाद स्त्री जाणीवेचा असावा, तो नाद मासिक पाळी आणि शाळा यांच्या समन्वयाचा असावा. इतकाच आशावाद मी व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद.